आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कलेतून व्यक्तिमत्व घडते तर रंगभूमी कलाकाराला चतुरस्त्र बनवते. यासाठी गोव्याच्या धर्तीवरती शालेय जीवनात महाराष्ट्रात सुद्धा नाट्यशास्त्र अभ्यासक्रम आणण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करायला हवेत, तरच आजच्या नाट्यसंमेलनाचं फलित होईल, असं प्रतिपादन दोडामार्ग येथे आयोजित पहिल्या अखिल भारतीय नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष वामन पंडित यांनी केलं आहे. पाहूयात.
दिल की हस्ती बिखर गई होती, दिल की हस्ती बिखर गई होती, रूह के जख्म यूं बह गए होते. ये जिंदगी तो आप ही की बदौलत है, ये जिंदगी तो आप ही की बदौलत है, वरना हम कलाकार कब के मर गए होते, कब के मर गए होते. दोस्तों, हम एक दूसरे को देखकर ही जीते हैं. त्यासाठी एक छोटा सा शेर. पानी में पत्थर मत मारो, पानी कोई और पीता है. पानी में पत्थर मत मारो, पानी कोई और पीता है. जीना है तो हंस के जी ले, आपको देखकर कोई और जीता है, आपको देखकर कोई और जीता है. Thank you. हा सुवर्ण आणि आनंदी सोहळा या पूर्ण टीमला मी लाख लाख शुभेच्छा देतो.
छत्रपती शिवा शिवरायांच्या आईची भूमिका म्हणजे खरं म्हणजे खूप हा सन्मान असं वाटलं मला. माझा मनापासून सगळ्यांना मानाचा मुजरा. आणि मी अशीच माझी ही कला याच्यानंतर सुद्धा जेव्हा जेव्हा संधी मिळेल स्पर्धांमध्ये, बहुतेक मी स्पर्धामध्येच खूप पार्टिसिपेट म्हणजे भाग घेतला, पण आतासुद्धा गावामध्ये जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा मी नाट्यकला ही अशीच पुढे नेईन आणि माझ्या सर्व भगिनींना, आमच्या गावातील भगिनींना सुद्धा असंच सहकार्य करेन. धन्यवाद.
आणि चारही वेदातलं साम सार जे आहे हे नाट्यात आहे. ऋग्वेदातलं पाट्या पाठ्य आहे, अथर्ववेदातलं अभिनय आहे, यजुर्वेदातलं सामवेदातलं गायन आहे, अथर्ववेदातलं अभिनय आहे. अशा प्रकारे सर्व चारही वेदाचं सार म्हणजे हे नाट्यशास्त्र आहे. कालच्या शंभरावं ज्यावेळी नाट्य संमेलन झालं, वास्तविक हे शंभरावं नाट्य संमेलन अखंडित झालेलं नाही. पहिलं नाट्य संमेलन झाले ते एकोणीसशे पाचमध्ये खापर्डे हे ते अध्यक्ष होते, पुण्यामध्ये झालं. त्यानंतर मध्ये काही नाट्यसंमेलनं झाली नाही आणि शंभरावं नाट्यसंमेलन दोन हजार वीसमध्ये होणार होतं. माननीय शरद पवार त्याचे स्वागताध्यक्ष होते आणि त्याचवेळी तंजावरला जाऊन आद्य नाटककारांचं हस्तलिखित जाऊन पाहायचं असे नाटककारांना वाटलं. त्या संमेलनाच्या अध्यक्षांना वाटलं की आपण जाऊन उद्या तंजावरला जाऊन शिवाजी महाराजांच्या नातवाने जे काही नाट्य हस्तलिखित लिहिलं आहे नाटकं ते जाऊन पाहावं. पण दुसऱ्या दिवशीच कोरोनाचं लॉकडाऊन झालं आणि तो कार्यक्रम तसाच राहिला आणि हल्लीच ते शंभरावं नाट्य अखिल भारतीय शंभरावं नाट्य संमेलन संपन्न झालं. त्यात पहिला ठराव जो झाला तो पहिला ठराव झाला तो शहाराज भोसले यांच्या नावाने जीवन गौरव पुरस्कार प्रदान करावा अशा आद्य नाटककार शहाराज भोसले यांच्या नावाने जीवन गौरव प्रस द्यावा नाट्यरसिकांना अशा प्रकारचा ठराव झाला. दुसरा ठराव झाला की आपल्या मराठी रंगभूमीचे जनक ज्यांना प्रणेते म्हणता येईल विष्णुदास भावे, विष्णुदास भावे आपल्या नाट्य संस्कृतीचे जनक किंवा भरतमुनी म्हणता येईल. त्यांनी अठराशे त्रे त्रेचाळीस रोजी सीता संयंवर हे संगीत सीता संयंवर नाटक लिहिले आणि व्यावसायिक रंगभूमीला सुरुवात झाली आणि त्यांच्या नावाने पुरस्कार देण्यासाठी विष्णुदास भावे व्यावसायिक रंगमंच पुरस्कार देण्याचा दुसरा ठराव झाला. तिसरा ठराव झाला ज्योतिबा फुले यांनी अठराशे पंचावन्नमध्ये तृतीय रत्न तृतीय रत्न हे नाटक लिहिलं आणि प्रायोगिक रंगभूमीला सुरुवात झाली. मग त्यांच्या नावाने प्रायोगिक रंगभूमीचं पारितोषिक देण्याचा तिसरा ठराव झाला. आणि चौथा ठराव विशेषतः महिलांसाठी आवर्जून सांगतो, काशीबाई फडके, काशीबाई फडके या बाईने सीताशुद्धी संगीत सीताशुद्धी हे नाटक लिहिले अठराशे सत्त्याण्णवमध्ये आणि तिच्या नावाने स्त्री लेखन पुरस्कार देण्याचा चौथा ठराव सहमत झाला.
दोडामार्ग तालुक्यामध्ये जवळजवळ दहा पंधरा दिवसापूर्वी आदरणीय प्रकाशजी गवस आणि आमचे संदीपजी गवस हे माझ्याकडे आले होते आणि ते म्हणले की अशा अशा प्रकारचा एक कार्यक्रम घ्यायचा आहे आणि शंभर वर्ष या नाट्य संमेलन झालेले आहे आणि शंभर वर्षानंतर चार मला वाटतं चार का पाच तारीखला मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये अशा प्रकारचा हा कार्यक्रम आयोजित त्या ठिकाणी केला होता. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम जे आहेत हे कार्यक्रम शासनातर्फे केले जाणार आहेत आणि करतील अशा प्रकारची अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त होती. पण तो त्या दिवशी संदीप गवस आणि आमचे प्रकाशवर आले आणि म्हणलं की आपण दोडामार्ग तालुक्यामध्ये ह्याच्या एका टोकाला महाराष्ट्र आणि कर्नाटक आणि गोव्याच्या एका टोकाला असलेल्या अशा प्रकारच्या दोडामार्ग तालुक्यामध्ये आपण सुरुवात करूया, नाट्य संमेलनाची सुरुवात करूया आणि या ठिकाणी हा नाट्य संमेलनाचा कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम आपण या ठिकाणी करूया. ह्याच्यामध्ये सर्व पक्षीय नेते मंडळींना आपण सहभागी करून घेऊया. कुठच्याही प्रकारच्या एका एकटीचा किंवा एका पक्षाचा कार्यक्रम हा नाही, त्यामुळे सर्व पक्षाच्या लोकांना, सर्व पक्षाच्या नेते मंडळींना घेऊन आपण हा कार्यक्रम भरगच्च अशा प्रकारचा कार्यक्रम करूया अशा प्रकारचं ते सांगितलं आणि त्याप्रमाणे आम्ही कार्यक्रमाची तयारी केली आणि कार्यक्रमाची तयारी गेले आठ दिवसापासून अहोरात्र आमचे संदीप गवस, प्रकाश गवस आणि सर्व सहकारी आमचे ठाकूर साहेब साहेब आता जे भाषण आता केले ते साहेब ठाकूर साहेब वगैरे जे आहेत आमचे शिरोडकर साहेब आहेत, माडगुळ साहेब आहेत, आणखी महाले आहेत वगैरे सगळे मंडळी सगळी मंडळी आहेत. सगळी मंडळी अहोरात्र यांनी काम केलं आणि या ठिकाणी हा कार्यक्रम करण्यासाठी भरपूर अशा प्रकारचे परिश्रम घेतले आणि हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. दोडामार्ग तालुक्याला एक सांस्कृतिक अशा प्रकारचा मंच आहे. सांस्कृतिक पाठीमागे सांस्कृतिक अशा प्रकारची देवाणघेवाण या ठिकाणी चालते. या ठिकाणी दोन महिन्यापूर्वीच आता संपलेलं आहे नाट्य म्हणजे आपल्या ज्या जत्रा ज्या आहे ह्या कोकणामध्ये प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक देवळाच्या ठिकाणी जत्रा होते आणि जत्रेच्या निमित्ताने जत्रा झाल्यानंतर नाटकं त्या ठिकाणी सुरू होतात आणि नाटकं झाल्यानंतर आणखी विविध अशा प्रकारचे कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू होतात. तर अशा प्रकारचे कार्यक्रम करत असताना गावातील मंडळी, गावातील जे पंचक्रोशीतील जे आमचे कलाकार असतात हे याच्यामध्ये सहभाग घेतात, नाटकामध्ये सहभाग घेतात आणि नाटक करण्यासाठी ते परिश्रम घेतात आणि त्यामुळे ही नाटक नाट्यकला जी आहे आणि नाटक इतर कार्यक्रम जे आहे ही जिवंत या ठिकाणी राहिलेले आहे. लोकांना आनंद घेण्याचं एक साधन त्या ठिकाणी झालेले आहे आणि अशाच प्रकारे या कोकणामध्ये अशा प्रकारची ही जी नाट्यकला आहे ही जिवंत ठेवण्याचं काम या आमच्या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. त्यांचाच मी या ठिकाणी धन्यवाद देतो. या ठिकाणी हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आला. मा आमचे वैद्य साहेब, त्याप्रमाणे पंडित साहेब खूप लांबून या ठिकाणी आलेत आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले, त्याबद्दलचा मी त्यांना धन्यवाद देतो. या ठिकाणी सर्वजण आपण सगळं सर्व उपस्थित राहिला, आपणा सर्वांना धन्यवाद देतो. आणि याच्यानंतर आता दुपारनंतरचा कार्यक्रम भरगच्च अशा प्रकारचे भरव अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाई. त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला सर्वांना आपल्या विचाराने प्रभावित केलं.
खरं तर मला वाटतं या सर्व कलाकारांचं अभ्यासक्रमात पण समाविष्ट व्हायला पाहिजे. नाट्यकला ही अभ्यासक्रमात समाविष्ट व्हायला पाहिजे. कुठेतरी त्याच्यासाठी राजकीय मानसिकता पण यायला पाहिजे. खरं तर जेव्हा आपण नाटक करतो, म्हणजे मला असं वाटतं, मी नाटक वगैरे करत नाही पण मला आवडतं बघायला खूप, तर सगळी पंचेंद्रिय लखलखीत होतात. म्हणजे माणूस एक समृद्ध माणूस ब बनतो, मुलं अतिशय प्रगल्भ होतात. त्यामुळे प्रत्येकाने ही कला जोपासली पाहिजे. पण कुठेतरी करिअर म्हणून बघणं आज तिथे दिसत नाही आहे. क्रिकेट म्हटलं की तिथे पैसा आहे, त्यामुळे पालक म्हणतात जा क्रिकेटच्या कोचिंगला जा, पण नाटकासाठी पाठवणारे पालक आणि करिअर म्हणून बघावं त्या नाटकाकडे असं खूप कमी आहे, एक छंद म्हणून जोपासला जातो, पण तरीही या प्रतिकूल परिस्थितीमध्ये आज आमचे कलाकार म्हणजे गणेशजी ठाकूर असतील, आमचे बरेच जण आहेत जे अतिशय तळमळीने काम करतात आणि या कलेला कुठेतरी पुण्या मुंबईमध्ये त्याच्या बाहेर म्हणजे आंतरराष्ट्रीय पण व्यासपीठ मिळायला पाहिजे, त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. आणि नक्कीच याच्यासाठी मी स्वतः काही सहकार्य असेल किंवा जे प्रयत्न असतील हे माझ्यामार्फतही होतील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करते. बऱ्याच अडचणी आहेत, म्हणजे हे सगळं करताना एक बाजू ही पण आहे, कले कलेला इंडस्ट्रीजचं असं नाव नाही, त्यामुळे कधी मानधन मिळतं ते तुटपुंजं असतं, पण कुठेतरी इन्शुरन्स असेल किंवा बाकीच्या इंडस्ट्रीला इन्शुरन्स असतात, तसे आपल्या कलाकाराला कुठे मिळत नाही, कारण किती कष्ट हे करत असतात, किती अडचणी असतात. सगळ्यात टायमिंगचं महत्त्व हे कलाकाराला असतं, म्हणजे एक एक सेकंद एंट्री झाल्यानंतर काहीतरी दुसरी एंट्री असते आणि त्यावेळेला ते चुकलं तर सगळा फ्लॉप शो होऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक गोष्ट अतिशय बारकाईने या सगळ्याचं करावं लागतं. आमची इथे बरीच लहान मुलं आलेली आहेत, मला कौतुक करावंसं वाटतं की आमच्या गोविंदजी शिरोडकर असतील त्यांनी एक लहान मुलांचं पण दशावतारी मंडळ केलेलं आहे आणि आता इथे आमच्याकडे बरीच मुलं आहेत, मुली आहेत आणि त्या पण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात, अभ्यास करून. आमच्या ममताताईंची मुलगी ती पण आता बऱ्याच संभाजी महाराजांच्या नाटकामध्ये पण तिने बालसंभाजी केला आहे. म्हणजे कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे की आपली मुलं आज घडत आहेत आणि त्यांना कुठेतरी या सगळ्यांचं पाठबळ मिळतं. आमच्या महिलांसाठी फुगडी असेल किंवा नाटक असेल किंवा अजून काही वेगवेगळ्या गोष्टी असतील त्याच्यासाठी पण व्यासपीठ मिळवण्याचं, त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम आज ही सगळी मंडळी करतात. आणि आमचे सुरेशभाई दळवी हे नेहमी यासाठी प्रयत्नशील असतात.
इथला नाट्यक्षेत्रातली कलावंत असेल, नाट्यरसिक असेल, गावातली मंडळी असतील, ह्या ठिकाणी सुरेशभाईंचं योगदान तसं फार मोठं आहे. खरं तर ह्या ठिकाणी व्यासपीठावरती पहिल्यांदा बोलत असताना मला आठवण येते की सहाकर महाले आणि आमचे बाबी बोर्डेकर हे तसे बघितले तर मधल्या फळीतले नाट्य कलाकार, मात्र ते अर्ध्यावरती आपण सोडून गेल्यानंतर खरं तर फार मोठं नुकसान ह्या आमच्या नाट्यकलेला दोडामार्ग तालुक्याला झालं गेलं. खरं तर आपली कोकण जर भूमी बघ-, बघितली तर विविध नाट्य शटाने नटलेली भूमी आहे. गोवा राज्याच्या कला अकादमीमध्ये आज जी काम करत आहे मंडळी ती पन्नास टक्केपेक्षा जास्त मंडळी ही दोडामार्ग तालुक्यातील आहे. आपण जर बघितलं तर कोकणामधील मच्छिंद्र कांबळेंनी आपली जी कला आहे, दशावतार जी कला आहे ती खरं तर मुंबईपर्यंत नेली आणि मुंबईमध्ये फार मोठी ताकद देण्याचं काम त्यावेळचे मुख्यमंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी केलं आणि खऱ्या अर्थानं आपला दशावतार आज जगापर्यंत नेला आणि त्याचं खरं श्रेय जर कोणाला जात असेल तर मच्छिंद्र कांबळे आणि शरद पवारजी. मगाशी अर्चनाताईंनी सांगितलं की राजाश्रय वगैरे पाहिजे, ही खरी गोष्ट आहे, पण तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, माझा तो नाट्य कलाकार समोरचा जो बसलेला आहे तो नाट्य कलाकार आपलं दुःख पोटामध्ये घालून रसिकांच्या चेहऱ्यावर तर हसू आणण्याचं काम करतो, एवढी फार मोठी ताकद त्या नाट्य कलाकारामध्ये आहे.
शाळेत मी ज्या शिकवतो तिथं मला नाटकात काम दिलं आणि तिथून नाट्यप्रवास सुरू झाला आणि मग मागे बघितलं नाही. कला अकादमीच्या रंगमंचापासून सुरुवात झालेली आज इथपर्यंत संपत आहे. कलाकात नाट्य प्रशिक्षण घेतल्यानंतर मला नाट्य नाटकं शिकवायची कामं मिळायची, नाट्य शिबिरं मी घ्यायचो. त्या शिबिरामध्ये मी काय विचारायचो की नाटक म्हणजे काय, मुलांना विचारायचो. आणि तेव्हा वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायच्या की नाटक म्हणजे प्रतिक्रिया, नाटक करण्याचं माध्यम, सादर करण्याचं मा-, माध्यम असं सांगायचं. पण आज ह्या आज मला असं वाटतं की नाटक फक्त प्रतिक्रिया नाही, की संवेदनशील माणूस जिथं राहतो, ज्या कळपात राहतो, त्या इतरांच्या जाणीवा समजून घेणं, त्यात प्र-, नव नवरसांची ज्यात निर्मिती असते ती त्यात नवरस पाहणं, संवेदनशीलपणे पाहणं आणि त्याच्यातनं ते निर्माण होतं ते नाट्य. आज मला कळतं की अशा प्रकारची संवेदनशीलता प्रत्येक माणसात असायला हवी, तरच नाटक समृद्ध होईल. काही दिवसापूर्वी मला कोणी सांगितलं की ताला दोडामार्ग तालुका हा संवेदनशील क्षेत्राच्या बाहेर जातोय असं मला कोणी सांगितलं. ते अडवण्याचं माझं काम नाही. मी येतो भाषण पण केलं होतं. अडवणं माझं काम नव नव्हतं ते, कारण मी तितका मा-, मोठा, मोठा माणूस नाही. पण इथला माणूस संवेदनशील असायला हवा हे मी तुम्हाला विनंती करून सांगू शकतो. कारण तुम्ही संवेदनशील असाल तर नाटक होईल, गायन होईल, सगळे कलाप्रकार इथं शाबूत राहतील. त्याची खरंच गरज आहे. तुम्ही जर स-, असंवेदनशील झालात तर मात्र काही उरणार नाही. माझी विनंती आहे, इथं जशी पारंपरिक दशावतार नाट्यभूमी आहे तशीच हौशी रंगभूमी इथं प्रगत आहे.
की नाटक हे आपल्या समाजाचा, आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे असं आपण म्हणतो. आणि मग विचार करा की आपल्या दोन भावांमध्ये, सासू सुनेमध्ये, दोन कुटुंबामध्ये, दोन मित्रांमध्ये भांडणं होतात, गैरसमज होतात. त्याचं कारण आपण प्रतिक्रिया चुकीच्या देतो. आपण क्रिया बरोबर करतो पण प्रतिक्रिया चुकते, म्हणून सगळे समाजामध्ये गोंधळ होतात. आणि थिएटरमधल्या लोकांच्या प्रतिक्रिया ह्या क्रियेपेक्षा मर्यादित असतात, संतुलित असतात, विचारपूर्वक केलेल्या असतात. म्हणून रंगभूमीवरचा कलाकार हा इतर सामान्य लोकांच्या पेक्षा वेगळा असतो, कारण त्याला प्रसिद्धी पैसा मिळतो म्हणून नव्हे, तर त्याच्या प्रतिक्रिया देण्याची पद्धत ही विचारपूर्वक केलेली असते. हा नाटकामध्ये हा नाटकामध्ये काम केल्यानंतर आपल्याला मिळणारा फायदा आहे. फक्त तो फायदा मिळतो हे आपल्याला कळत नाही, म्हणून मी जरा विस्तारानं सांगितलं की ठरवा, theatre does not teach you to act, it teaches you to react. त्यामुळं प्रतिक्रिया द्यायला जर का आपण शिकलो तर आपलं जीवन, आपलं आयुष्य आणि समाज हे सगळं व्यवस्थितपणे चालायला लागेल. Is illiterate educated, म्हणजे ज्याला माहिती नाही पण त्याला माहिती आहे की मला माहिती नाही, तो अशिक्षित आहे, त्याला शिकवा. आणि one who knows not but knows not that he knows not is fool, Shani. ज्याला माहिती नाही आणि त्याला माहिती नाही की मला हे माहिती नाही, तो मूर्ख आहे, त्याच्या नादी लागू नका. आपल्यापैकी अनेक लोकांना माहिती नसतं आणि दुर्दैवानं माहिती नाही हेही माहिती नसतं आणि त्यांच्या मागे वेळ काढत जातो आपण. करू नका. वरचे तीन आहेत त्यांच्या मागे चला, शेवटच्याच्या मागे जाऊ नका. असे लोक आपल्याला नाटकामध्ये नाटक बसवताना, नाटक निवडताना, नाटक सादर करताना, त्याचे प्रयोग करताना खूप भेटतात. पण नाटक चांगलं व्हायचं असेल तर आपल्याला काही कठोर निर्णय घ्यावे लागतात. ते निर्णय वेळच्या वेळी घेतले तर मग जे लोक नाटकात काम करतात त्यांच्यावर अन्याय होत नाही. जो माणूस तालमीला वेळेवर येतो आणि इतरांची वाट बघत बसतो, तो दुसरा माणूस आल्यानंतर निघून गेला तर त्याच्यात चूक त्याची नसते. डॉक्टर लागू आपल्या कॉल टाईमला जायचे शूटिंगला. कॉल टाईम म्हणजे तुम्हाला गाडी येते दारात आणि आज सांगितलं जातं उद्या कॉल टाईम आठ वाजता. ते आठ वाजता जायचे, आपला मेकअप करायचे आणि आपण एका जागेवर पुस्तक वाचत बसायचं. त्यांच्याबरोबर काम करणारे हिरो हे आठ वाजता यायचं सोडून ते साडेदहा अकरा वाजता आले तर डॉक्टर लागू एक वाजता मेकअप पुसायचे आणि निघून जायचे. मग दिग्दर्शक, प्रोड्युसर हे गोंधळ घालायचे, डॉक्टर तुम्ही चाललात, ते आत्ता आले. त्यामुळे मी आठ वाजता आलो की नाही, मग मी माझ्या वेळेला जाणार, तो कधी आला ते तू बघून घे, तुझं किती लाख रुपयांचं नुकसान झालं हे मला सांगू नकोस. त्यामुळे दुसऱ्याचा वेळ फुकट घालवायचा मक्ता हा केवढ्याही मोठ्या कलाकाराकडे आणि तंत्रज्ञानाकडे नसतो, हे लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून तो अधिकार आपण स्वयंभू म्हणतात तसा घेऊ नका. नाटक हे समूहानं केलेलं समूहासाठीचं आहे. नाटकाची गंमत एक सांगतो तुम्हाला. नाटकाचं प्रत्येक अंग वेगळं आहे. बघा तुम्ही, नट आपल्या परीनं काम करतो, तंत्रज्ञ आपल्या परीनं काम करतो, लेखक आपण लिहून करतो तो मोकळा होतो, दिग्दर्शक आपण दिग्दर्शित करतो, पण सगळेजण एकमेकाला मदत करत असतात. प्रत्येकजण स्वतंत्र असतो, पण सगळेजण एकमेकाला मदत करत असतात.
हे समूहामध्ये वागणं आणि एकमेकाला मदत करणं हे अतिशय महत्त्वाचा हा नाटकाचा घटक आहे. तुम्ही एक असं ठरवा की आम्ही दोघे जण काम करतो आहोत, मी आणि वामन पंडित, आणि ते वाक्य विसरले आणि ते गडबडले हे मला कळलं, आणि नाटक सगळ्यांनाच पाठ असतं. मी जर का त्यांना मदत केली नाही तर मला फासावर चढवलं पाहिजे, कारण समोरच्या माणसाला सांभाळून घेणं हे नाटकातलं महत्त्वाचं काम आहे. आणि म्हणून आपण नाटक केलेले लोक, नाटकामध्ये भाग घेतलेले लोक हे समाजामध्ये वागताना सुद्धा आपण वेगळे असतो, आपल्या लक्षात नाही येत. थिएटरमधून आलेला माणूस आणि थिएटर न केलेला माणूस याच्यामध्ये फरक निश्चित असतो. आणि हे माझ्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगतो. आम्हाला इतरांना बरोबर घेऊन जायची सवयच लागते. जितकी जास्त नाटकं तितकी आम्ही एकमेकांना बरोबर घेऊन जायला शिकतो. एक
मानलं पाहिजे. वादप्रतिवादातून चांगलंच निर्माण होतं, हे पण तेवढंच खरं आहे मित्रांनो. जगात जो मार्क्सवाद जगानं जो स्वीकारला आहे त्याचं मूलतः तत्त्वज्ञानच असं आहे की दोन्ही बाजूंनी कडाक्याचं कडाक्याने भांडून मांडल्या गेल्या पाहिजेत. म्हणजे मगाशी अजयनी सांगितल्याप्रमाणे नाटकात जर संघर्ष नसेल तर त्या नाटकाला काहीच अर्थ नाही. तसंच दोन्ही बाजू कडाक्याने मांडल्या गेल्या पाहिजेत, त्याच्या घुसळणीतूनच चांगलं काहीतरी निर्माण होत असतं. असो, मार्क्सवादाकडे आपण जाऊया नको, नाटकाकडे येऊया. हे संमेलन जरा घाई गडबडीतच गवस सरांनी आणि त्यांच्या मित्रांनी आयोजित केलं आहे, त्यामुळे कदाचित आयोगा आयोजकांना वाद घालायला संधी पण मिळाली नसेल, नाहीतर याला अध्यक्ष करूया की त्याला अध्यक्ष करूया असं झालं असतं. त्यामुळे एकमताने माझी निवड झाली असावी असं मला वाटतं. त्याबद्दल पुनश्च एक वर सगळ्यांना धन्यवाद देतो. मलाही खूप आनंद झाला आनंद झाला मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की कोणत्याही अर्ज न करता, कोणती मागणी न करता हे अध्यक्ष हे अध्यक्षपद मला मिळालं आहे. अर्ज करून मिळवलेल्या पदाला शानच नसते मित्रांनो, तो फक्त उपचार असतो. असो, तरी पण मला आयोजकांना एक सल्ला द्यावा असा वाटतो आणि आज मी अध्यक्ष असल्यामुळे तो तुम्ही ऐकून घ्याल अशी अपेक्षा करतो. दरवर्षी होऊ घातलेल्या संमेलनाचा पुढील अध्यक्ष निवडताना मात्र विचारपूर्वक निवडा. त्याचे काम पहा, त्याची कारकीर्द पहा, नाट्यकलेप्रतीची निष्ठा पहा. कारण जसजशी संमेलनांची तुमची संख्या वाढत जाईल तसं तसं अध्यक्ष निवडीचं जटिल काम आणि ती जबाबदारी तुमच्यावर पडणार आहे, याचं भान आजपासूनच बाळगा मित्रांनो.
अजयने खूप सुंदर मांडणी केली नाट्यशास्त्राबद्दल, त्यामुळे माझा मी तो विषय बाजूला ठेवतो आणि वेगळ्या विषयाकडे जातो. मित्रांनो, आज एक प्रकारचा उद्दाम काळात आपण वापरतो वावरतो आहोत, प्रचंड उद्दाम काळ आहे. आणि अशा उद्दाम काळात कलेची काय आणि साहित्याची काय, विशेषतः संवेदनशील कलाकाराची कुचंबणा होण्याची शक्यता दाट असते. असते म्हणण्यापेक्षा होत आहे असं माझा दावा आहे. आणि तुमची संस्था जर साहित्य आणि कला या अंगानेच काम करणार असेल तर तुम्हाला तर सतत परीक्षेलाच सामोरं जावं लागणार आहे. आज असा काळ आहे की कलाकारांना शासकीय सेन्सॉरशिप नको आहे. त्यासाठी कलाकार न्यायालयातही गेले आहेत, अमोल पालेकर न्यायालयात गेले आहेत. अर्थात त्याला दोन बाजूही आहेत मित्रांनो. तो काय निर्णय होईल तो होईल, कदाचित शासकीय सेन्सॉरशिप रद्द पण होऊ शकते, पण कारण जगभरात सेन्सॉरशिप नाही नाटकावर. जगभरात कशाला, भारतातल्या महाराष्ट्र सोडलं तर कुठल्याही राज्यात नाटकाला सेन्सॉरशिप नाही आहे. त्यामुळे ती सेन्सॉरशिप कदाचित रद्द पण होईल कोर्टात गेल्यानंतर. पण वेगळीच भीती आज आपल्या सगळ्या कलाकारांसमोर उभी ठाकली आहे, ती शासनबाह्य सेन्सॉरशिपची. अजय त्याबद्दल अधिक खूप विस्ताराने सांगू शकतील. मला जे पटत नाही, मला जे आवडत नाही ते मी पाहणार नाही, त्याला विरोध करणार. विरोधही समजू शकतो मित्रांनो, पण जेव्हा हा विरोध हातघाईवर येऊ पाहतो तेव्हा ते एकंदरच भीतीदायक असतं. तो फक्त शारीरिक भीतीवर थांबत नाही मित्रांनो, तर एकंदरच वैचारिक घुसळणीवरच आघात करणारा असतो. त्यामुळे आपण कलाकारांनी अशा प्रवृत्तींपासून दूर तर राहिलं पाहिजेच, पण अशा प्रवृत्तीच्या लोकांना जवळकीचा आसराही देता कामा नये. आठच्या पहिल्या नाट्य संमेलनामध्ये आपण ठराव केला आणि सगळ्यांनी रेटा दिला. सुदैवाने पा-, पालकमंत्री, पालकमंत्री नाही, शिक्षण मंत्री आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आहेत. ते जर घडून आलं, सुरेशभाई मी मुद्दाम तुम्हाला सांगतो, सगळ्यांना सांगतो की हे जर घडून आलं तर हे संमेलनाचं फार मोठं प्रचंड फलित ठरणार आहे. हे तुम्ही लक्षात ठेवा. ते एक इतिहास निर्माण करणारं ठरेल. तेव्हा सगळ्यांनी आपण एकमेकांना हा प्रश्न जोरात रेटूया पुढे. कारण मित्रांनो काय सांगतो की आज अशी लहान मुलं इथं आली, त्या सगळ्यांना लहान वयापासूनच जर नाट्यशास्त्राचं शिक्षण मुलांना मिळालं तर कलाकार घडण्यास, त्यांचं व्यक्तिमत्व विकसित होण्यास, किंबहुना ते सुसंस्कृत होण्यास अधिक बळ मिळतं. मी सुसंस्कृत म्हणतो, अभ्यास शिक्षण चालूच आहे, पण कला, कलेचा जो आसक्त आहे, कलेची जो सतत धारणा करीत आहे, कलेचा जो छंद बाळगून आहे, त्या
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.